श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २७८. वसिष्ठ पुढे म्हणाले, श्रेष्ठ अहंकाराच्या अभ्यासाने परमपदी पोहोचल्यावर ह्या शुभ अहंकाराचाही त्याग करून माणसाने निरअहंकारी व्हावे हे उत्तम होय. विचाराने ह्या स्थूल लौकिक अहंकाराचा निरास केला म्हणजे मनुष्य व्यवहार करीत असला तरी अधोगतीला जात नाही. अहंकार नष्ट झालेल्या व आत्मज्ञान प्राप्त झालेल्या मनुष्याला विषयभोगांबद्दल प्रेम वाटेनासे होते आणि तो मोक्ष मार्गाला लागतो. देवांकडून सैन्यनाश झालेला शंबरासुर काही काळ स्वस्थ राहिला. त्याने मायेने निर्माण केलेले दानव दुराभिमानामुळे नाश पावले. म्हणून त्याने अध्यात्म ज्ञान संपन्न व विवेकी असे भीम, भास व दृढ नावाचे तीन दानव मायाबलाने उत्पन्न केले. त्यांनी देवांबरोबर दीर्घकाळ युद्ध केले, पण युद्धाच्या अभ्यासाने त्यांना अहंकार निर्माण झाला नाही. हे आमचे, हे आम्ही केले अशी वासना उत्पन्न झालीच तर मी कोण आहे असा सुविचार मनात येऊन ती वासना मिथ्या आहे असा त्यांचा निश्चय होत असे. ज्या शरीरासाठी भयभीत व्हावयाचे ते शरीर असत आहे व ज्यांना भ्यायचे ते देवही असत आहेत. मग कोणी कोणाला आणि का म्हणून भ्यायचे अशा विचाराने ते निर्भय राहत असत. हे मिथ्या शरीर मुळी नाहीच व शुद्ध अशी चित काय ती आहे. अशा स्थितीत मी आणि तू यांना अस्तित्व कोठून असणार? अशा विचाराने भविष्य काळाचा विचार न करता वर्तमान काळात अनासक्त बुद्धीने राजकार्य म्हणून युद्ध करीत त्यांनी देवसेनेची दाणादाण उडविली. अखेरीस देव क्षीरसागरात वास करणाऱ्या श्री विष्णूला शरण गेले. शंबरासुराच्या आयुष्य समाप्तीचा काळ येईपर्यंत ते तेथेच राहिले. मग श्री विष्णू आणि शंबर यांच्या भयंकर युद्धात शंबरासूर विष्णूंच्या हातून मारला गेला. शंबरासुराचा नाश होताच त्याने मायेने निर्माण केलेले भीम, भास आणि दृढ हे दानवही शांत झाले. वासनारहित स्थितीमध्ये असताना त्यांचे देह पडल्याने दिवा मालविल्यावर त्याचे तेज कोणीकडे जाते हे जसे कळत नाही तशी त्यांची स्थिती झाली. म्हणजेच ते विदेह कैवल्याप्रत पोहोचले. मन हे वासनेने बद्ध होते आणि निर्वासन झाले म्हणजे मुक्त होते.
विवेकाने आत्मदर्शन झाले म्हणजे वासना नष्ट होते आणि दिवा मालवावा तसे मन शांत होते. जगात परमार्थ सत्य असे चिदात्म्या वाचून दुसरे काहीही नाही. चिदात्मा ज्या दृश्याची भावना करतो ते वास्तविक सत्यही नाही आणि ज्या भावनेमुळे दृश्य जगाचे दर्शन होते ती भावना ही मिथ्याच आहे. ह्या अनुभवाला सम्यक दर्शन म्हणतात. आत्माच हे सर्व जग आहे असे असताना कोणी कोणाची भावना करायची आणि ती कोठे करायची? भावना म्हणून काही नाहीच. ह्या ज्ञानाला सम्यक ज्ञान म्हणतात. वासना आणि चित्त हे दोन्ही शब्द त्यांच्या अर्थासह सम्यक ज्ञानामुळे ज्या ठिकाणी लीन होतात तेच परमपद होय. वासनायुक्त चित्त म्हणजे जग आणि वासनामुक्त चित्त म्हणजे जीवनमुक्त स्थिती होय. घट पट असे अनेक आकार धारण करून हे चित्तच दृश्य जग झाले आहे. म्हणून चित्ताला लवकर शांत करणे आवश्यक आहे. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरि ओम तत्सत.